या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमः. शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये सन्मान कर्तृत्वाचा, सन्मान नवदुर्गेचा हा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही याही वर्षी आयोजित करत आहोत. या कार्यक्रमांतर्गत आम्ही समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती आपल्या कर्तृत्वाने आपली छबी उमटविणाऱ्या स्त्रियांची आम्ही मुलाखत घेऊन ती प्रसारित करून त्यांच्या कार्याला प्रसिद्धी मिळवून देण्याचे काम करतो आणि त्यांचा सन्मानही करतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये सुनंदा साहेबराव पाटील या आलेले आहेत.
साहेबराव पाटील.
ते एक साहित्यिक आहेत. साहित्य, लेखन, एक गृहिणी अशा अनेक भूमिका त्यांनी वठवलेल्या आहेत. आपण त्यांच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहेत. सुनंदाताई, स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वयाची जवळपास 70 ओलांडलेली आहे आणि 70 नंतर 70 ओलांडत असताना मागील 3 वर्षापासून आपण साहित्यामध्ये पदार्पण केलं. एवढ्या वर्षानंतर आपणास कसं सुचलं?
एक कुठेतरी मनामधले सुप्त इच्छा असते आणि त्याला मूर्त स्वरूप ज्यावेळेस येतं त्यावेळेस आंतरिक उर्मी बरोबर जागृत होते आणि माझ्याही बाबतीत काहीसं तसंच घडलं.
आतापर्यंतच्या आपल्या जीवनातील प्रवासाबद्दल आम्ही माहिती घेतली. लपवूनी वेदनेचा बांध, लपवूनी अश्रूचा बांध, वेदनेला पाठीशी टाकून आपण आपल्या कुटुंबाचा एक मजबूत खांब बनून आपण उभ्या राहिलेले आहात. आपली वेल एज्युकेटेड फॅमिली आहे.
हो
तर थोडंसं मला तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल सांगू शकाल का?
हो. माझे मिस्टर प्रोफेसर SB Patil, आता रिटायर्ड प्रोफेसर, इंग्लिशचे प्राध्यापक. ते पिंपळगाव बसवंतला प्राध्यापक म्हणून ते सेवेत राहिले. आता रिटायर झालेली. माझी दोन्ही मुलं, मोठा चिरंजीव doctor Suraj Patil MBBS DGO, लहाना चिरंजीव doctor Sandesh Patil MD medicine.
आपण एका प्रोफेसरची पत्नी, एका डॉक्टरची आई आणि आता आपली
साहित्य हां,
नातू पुढं जे काही एज्युकेशन, इंजिनिअरिंग, म्हणजे अशा अनेक भूमिका आपण वठवलेल्या आहेत.
इंजिनिअरिंग करतात.
ज्यावेळी साहित्यामध्ये आपण पदार्पण केल्यापासून मागील 3 वर्षामध्ये आपण किती कविता संग्रह, त्याचबरोबर आपण लेख पण चांगले लिहिता, आपल्याला सामाजिक कार्याची पण आवड आहे, तर आतापर्यंत आपले किती कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत?
माझे आत्तापर्यंत 2 कविता संग्रह प्रकाशित झाले आणि एक ललित लेख मी लिहित आहे आत्ता.
समाजामध्ये बरीच सध्या जागृती आहे. स्त्रियांच्या जे काही कर्तृत्व असेल त्यांचा सन्मान करण्याचं समाजानं आता ठरवलेलं आहे. आतापर्यंत आपणास किती सन्मान मिळालेले आहे?
मला आत्तापर्यंत 7 पुरस्कार मिळाले आणि 3 पुरस्कार मिळत आहेत 1 ते 1.5 महिन्यामध्ये आत्ता.
अंदाजे आपल्या समाजामध्ये एक 18 ते 21च्या दरम्यान मुलीचं लग्न होतं. कदाचित तुमच्या काळामध्ये तर ते 20च्या 17-18च्या दरम्यान असेल.
17-18, हो 17-18, हो
17-18च्या दरम्यानपासून तुम्ही एक सून, एक नणंद, एक भाऊजाई, एक जाऊ अशा अनेक भूमिका आपण वटवलेल्या आहेत.
बरोबर.
या दरम्यान एखादा असा प्रसंग सांगू शकता का तुम्ही की जो इतका कठीण होता, परंतु त्या कठीण प्रसंगामध्ये तुम्हाला तुमचे अश्रू लपवून एक हास्याचा मुखवटा समोर कुटुंबासमोर ठेवावा लागला, असा एखादा प्रसंग सांगू शकाल?
सगळं सुरळीत चालू असताना 18 मे 2015ला पिंपळगाव बसवंतला 5 डॉक्टरांचा ॲक्सिडेंट झाला. त्यात माझा चिरंजीव आणि त्याच्या बरोबरचे 4 मित्र असे टोटल 5 होतकरू डॉक्टर्स गेले. खूप मोठा आघात होता मनावर, पण कुटुंब मला सावरायचं होतं. माझ्या मिस्टरांना मला साथ द्यायची होती. एक चिरंजीव आहे, त्यालाही मला मजबूत हे करायचं होतं. त्यामुळे मी स्वतःचं दुःख 6-7 वर्ष हे केलं, पण नंतर मात्र मी मनाशी कुणगाठ घातली की नाही, मला यातून बाहेर पडायचंय आणि सगळ्यांना सावरायचंय. त्याप्रमाणे सुरू आहे, सगळं काही छान आहे आता.
आतापर्यंत आपण किती कवी संमेलन वगैरे जॉईन केली आहेत?
8 ते 10 कवी संमेलनं केले.
3 वर्षामध्ये तुम्ही 10 कवी संमेलन अटेंड केली.
हो
कौतुकास्पद बाब आहे, कारण साहित्य एक असा समुद्र आहे की ज्याच्यामध्ये एकदा माणूस बुडाल्यानंतर त्याची ओळख निर्माण व्हायला खूप वेळ लागतो.
हो
तरी पण तुम्ही मागील 3 वर्षामध्येच तुम्ही स्वतःचे एक आगळं वेगळं अस्तित्व तयार केलेलं आहे. थोडं पुस्तकाविषयी सांगू शकाल का मला तुमच्या?
हो. VedanechyaPalikade हा माझा जो काव्यसंग्रह आहे त्याच्यावर मी काही नाही, जे मनात आलं ते मात्र उमटवत गेले आणि परमेश्वर कृपाने खूप प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मी दुसरा कविता संग्रह लिहायला घेतला, चैत्र पालवी. आता तर 5 ऑक्टोबरला ठाण्याला त्याला पुरस्कार आहे, साहित्यभूषण पुरस्कार मिळाला माझ्या कविता संग्रहाला. तो अजून मला 5 ऑक्टोबरला मिळणार आहे. त्याच्यानंतर मी दिवाळी अंकामध्ये लेख लिहिले. आत्ता सुद्धा मी जवळजवळ 8 ते 9 दिवाळी अंकात लेख आणि कविता पाठवलेल्या आहेत.
तुम्ही जी 2 पुस्तकं मला सांगितली की एकाचं नाव आहे वेदनेच्या पलीकडे आणि दुसऱ्याचं नाव आहे चैत्रपालवी.
हो, तर पलीकडे चैत्र पालवी.
जर दोन्ही नावं जर समोरासमोर ठेवली तर ते विरोधाभास वाटतो, कारण कवी
हो
वेदनेच्या पलीकडे आणि चैत्र पालवी, मग हे दोन्हींची रचना करताना, कारण साहित्यिक काय असतो की एखाद्या वेळेस ती रचना करत असताना ते पात्र त्याच्यामध्ये अवतरलेलं असतं.
बरोबर आहे.
तर वेदनेच्या पलीकडे लिहिताना म्हणजे नेमकं तुमची काय संकल्पना होती?
वेदनेच्या पलीकडे लिहिताना संकल्पना हीच होती की पहाडा एवढं दुःख गिळायचं आहे आणि चैत्र पालवीचं मला स्वागत करायचं आहे.
एकंदरीत तुमच्या या साहित्यातून चैत्र पालवी म्हणजे वयाच्या 70च्या आसपास तुम्ही चैत्र पालवी म्हणजे मला नवीन जीवन मिळालेलं आहे, मला नवीन पालवी फुटलेली आहे आणि मी माझं जीवन आता नव्याने जगणार आहे.
70लाच. हो हो, जगणार.
खरं तर तुमच्याकडून एक आदर्श आहे घेण्यासारखा की प्रत्येक एखाद्या पुरुषाला किंवा स्त्रियांना ज्येष्ठ नागरिक जेव्हा होतात तेव्हा जर विचारलं तर आता काय आमचं सगळं झालं, काय उत्तर असतं? आता काय आमचं सगळं झालं.
सगळं झालं,
परंतु तसं नव्हे, आता तर माझी सुरुवात झाली.
सुरुवात आहे खरं, बरोबर.
ज्या ज्येष्ठ नागरिक माता भगिनी हा कार्यक्रम आमचा पाहतील त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
संदेश एवढाच असेल माझा की गृहिणी म्हणून कुटुंबाला अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे. जोपर्यंत मुलं लहान असतात तोपर्यंत त्यांच्या शैक्षणिक याच्यामध्ये आपण हातभार लावायला पाहिजे. मुलांच्या प्रमाणे आपल्या वेळा ठरवायला पाहिजे, जास्तीत जास्त वेळा मुलांना दिला पाहिजे. पण ते आंब्याची कोळी जशी रसामध्ये गुरफटत जाती तसे न वाटता मला वाटतं चिकूची बी विशिष्ट चिकू पक्व झाल्यानंतर जशी अलगद बाहेर पडते तसं आपण नक्कीच पडायला हवं. आणि आपण कुटुंबात कोणावर बोजा पण पडू नये, म्हणजे सगळे आपले स्वागत करतात, आनंद मिळतो आपल्याला.
तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाबद्दल आणि तुमच्या पुढील भविष्यातील वाटचालीबद्दल आमच्या तुम्हाला मन भरून शुभेच्छा. आपण असंच आपलं कार्य पुढं सुरू ठेवावं आणि आपल्याकडून आमच्या माता भगिनींनी आदर्श घ्यावा.
हो,
एखादी कविता मला तुम्ही चैत्र पालवीतली सांगा.
चैत्र पालवीतली माझ्या कवितेच्या चार ओळी मी तुम्हाला ऐकवते. सत्य जीवनातले जाणून, सत्य जीवनातले जाणून जगते मी बहु पसरून, दुःखात जे गेले सोडून गेले मी त्यांना विसरून. नव्हता कोणताही गुरु, नव्हता कोणताही गुरु मज सांगण्यास अर्थ, नाही भेटला कृष्ण मजला एकाकी मी पार्थ.
आयुष्यात प्रसंग भरपूर आले, मूकपणे अश्रू ढाळून दृष्टीआड केले.
खूपच सुंदर. जीवनाचा खरा अर्थ तुमच्या या चार ओळीतून आम्हाला समजला आणि नक्कीच आमचे जे प्रेक्षक आहेत तुमच्या या चार ओळीतून जीवनाचा अर्थ समजून घेतील.
होतो.
आणि जी चैत्र पालवीची संकल्पना तुम्ही पुढे ठेवलेली आहे, कदाचित पुढच्या वर्षी आमच्याकडे 70पेक्षा काय 80पेक्षा 90पेक्षा जास्त वयाच्या कर्तृत्ववान महिला, पुन्हा जीवन जगण्यासाठी तयार झालेल्या महिला, ज्यांनी की चैत्र पालवीची संकल्पना घेऊन पुढे आलेले आहे, अशा येतील अशा अपेक्षा आहे.
नक्कीच. हो,
आमच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. तुम्ही इथं आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.